नमस्कार, मी Prashant Deshmukh. आमची कन्या प्रचिती, आम्ही दोघेही आत्ता कुठे आहोत तुम्हाला सांगतो. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव नावाचं गाव आहे आणि हे नायगाव ही माती कशासाठी पवित्र आहे हे तुम्ही इथे पाहाल. जय ज्योती जय क्रांती ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले जन्मभूमी असलेलं हे नायगाव आहे आणि या नायगावमध्ये आत्ता आम्ही आहोत. तुम्हाला त्यांचं जन्मघर, त्यांची शिल्पसृष्टी हे सगळं दाखवायचं आहे. ही त्यांच्या गावातील त्यांच्या नावाची असलेली या प्रवेशद्वाराजवळची ही कमान आहे आणि आता आपण त्यांचं जन्मघर आणि सुंदर अशी शिल्पसृष्टी पाहणार आहोत. चला प्रचिती, चला प्रचिती, आता आपण जन्मघराच्या इथे आलोय. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जन्मघर आपण आता दाखवूया आपल्या सगळ्या मंडळी. आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ज्या मातीत खेळल्या, ज्या मातीनं त्यांचा स्पर्श अनुभवला आणि ज्या घरामध्ये त्या वावरल्या, त्या अशा जन्मघरी आपण आलोय. या दाखवूया. हे आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जन्मघर. बाळा इथे काढ, इकडे कडेला लवकर या. आता इथे नमस्कार करा तिथे, नमस्कार करा. या. हे सुंदर असं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक आहे. म्हणजे आजही एखादी मुलगी डॉक्टर होते, वकील होते, इंजिनियर होते आणि ती मोठ्या हौशेनं ग्रॅज्युएट झाल्यानंतर, शिक्षणाची पदवी मिळाल्यानंतर आपल्या आईवडिलांना पेढे घेऊन जाते. त्यावेळेस ना जशी तिला आईवडिलांची आठवण होते का तर माझ्या आईवडिलांनी मला शिकवलं, तसं त्या प्रत्येक मुलीला सावित्रीबाईंचीही आठवण झाली पाहिजे. कारण कुण्यातरी एका सावित्रीबाईनं आपल्यासाठी चिखलगोळे सहन केलेत, आपल्यासाठी समाजाच्या असलेले दुष्ट शब्द, वावगे शब्द सहन केलेत, चिखलगोळे सहन केलेत, हर प्रकारचे हाल सहन केलेत आणि म्हणूनच त्यांच्या प्रयत्नातनं आज आपण या पदापर्यंत पोहोचतोय. याची आठवण त्या मुलीला झाली, व्हायलाही हवी. कारण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि त्यांच्या पाठीमागे असलेले महात्मा ज्योतिराव फुले यांच्यामुळेच मुलींसाठी शिक्षणाची द्वारं उघडलेली आहेत. म्हणून आज या ठिकाणी आमची कन्या प्रचितीला घेऊन आलो आहे. बाळा, तू सावित्रीबाईंवर बोलतेस, हे त्यांचं जन्मघर. तुझ्या भाषणात सांगतेस ना की त्या चिंचा पाडायचे, त्या खूप लहानपणी खोडकर होत्या, त्या या आपण जागेत होत. नमस्कार करूया.
माणसं अशी जन्माला येतात की ज्यांचं काम कोणत्या जातीसाठी नसतं, धर्मासाठी नसतं. आज मुलींना शिक्षण मिळावं हे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाईंनी केलेलं हे काम आहे. हे त्यांचं जन्मघर आहे, जुन्या पद्धतीचं छानपैकी असलेलं. आणि इथे शेजारीच त्यांच्या बाबतीतली छान अशी शिल्पसृष्टी आहे, जीवनातले त्यांच्या प्रसंग उभे केलेले आहेत. पण आता आपण जे पाहतोय हे जन्मघर आहे. अतिशय सुंदर असं हे जन्मघर आहे. थोडंसं पुरातत्व विभागाची परवानगी नसल्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता येत नाही, पण हे खूप छान आहे आणि शिल्पसृष्टीही खूप छान आहे. आपण आता शिल्पसृष्टीकडे जाणार आहोत. या, चला सागर, प्रचिती चल. नाही घातली चप्पल तरी चालेल, तिथेच जायचं. आता आपण अतिशय सुंदर अशी शिल्पसृष्टी आहे की ज्या शिल्पसृष्टीमध्ये जीवनातले क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातले अनेक प्रसंग तिथे आपल्याला पाहायला मिळतील आणि मी तुम्हाला परिचयही करून देतो. या, नमस्कार करा बाळा. या, ही आहे शिल्पसृष्टी. या सागर, इथून आपण सुरू करूया. हे दिसतंय का बघा शिल्प. दिदू या बाजूला ये, म्हणजे शिल्प दिसेल. हा प्रसंग आहे याच गावातला 1840 सालचा, जेव्हा महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा विवाह झाला. दोन शक्ती एकत्र आल्या. नवरा बायको म्हणजे फक्त संसार नाही, या शक्ती एकत्र आल्यानंतर समाजासाठी चांगलं कार्य उभं राहू शकतं. त्या त्या कार्याची मुहूर्तमेढ, बीज ही सुरुवात आहे. आपण आता इथे येऊया. आपण असं नेहमी म्हणतो, प्रचिती थांब ना इथे. आपण असं नेहमी म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्री असते. पण इथे जर हे चित्र तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल, प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या पाठीमागे एक पुरुष असतो की नाही नक्की माहित नाही, पण क्रांतीज्योती सावित्रीबाईंच्या यशस्वीतेच्या पाठीमागे एक पुरुष भक्कमपणे होता आणि त्या पुरुषाचं, त्या माणसाचं नाव महात्मा ज्योतिराव फुले. हा प्रसंग आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना शिक्षण देत असताना, त्यांना अ आ इ उ ऊ चे धडे देत असतानाच हा असलेला छान प्रसंग आहे.
या प्रसंगावर काय बोलावं, समाजाची रीतच आहे. समाजात त्याच माणसांना सगळ्यात जास्त त्रास होतो जी काहीतरी चांगलं करत असतात. तुम्ही अनुभव घेऊन बघा आजूबाजूला तुमच्या जीवनामध्ये ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी तुम्ही जेव्हा करायला जाल तेव्हाच तुम्हाला अधिक त्रास होईल, समाजाचा त्रास होईल. इथेही तुम्हाला दिसतंय की सावित्रीबाई फुले मुलींच्या शिक्षणासाठी शिकवण्यासाठी निघाल्यात आणि चिखलगोळे मारणारी ही समाजातली माणसं आहेत. कदाचित त्यांना माहित नसेल की या एका स्त्रीमुळे आपल्याही मुली शिकणार आहेत. पण हा प्रसंग तुम्हाला हेच सांगतोय की दुर्लक्ष करा. सावित्रीबाईंनी पदर घेतलाय आणि त्या लोकांकडे दुर्लक्ष केलंय. निंदकाचे घर असावे शेजारी, अशा माणसांकडे दुर्लक्ष करायचं हेच जणू आम्हाला हे शिकवत आहेत आणि हाच संदेश आम्हाला इथून मिळतोय. या सगळ्याच शिल्पसृष्टीत जर आपण पाहिले तर तुम्हाला ही सगळी शिल्पसृष्टी आणि सगळ्या गोष्टी, ही बघा, ही आहे शाळा. 1848 साली, 1848 साली भारतीय मुलींसाठी पहिली काढलेली ही शाळा. या मुलींना शाळेत शिकवलं जाते. प्रचिती, त्यावेळेस मुलींनी शिक्षण घेणं हे पाप समजलं जायचं. आता तुम्हाला जशी शिक्षणाची परवानगी आहे तशी परवानगी नव्हती किंवा समाज मानायचा नाही. आणि त्यांनी हिंमत करून ही पहिली शाळा 1848 ला काढली आहे आणि तो शिकवतानाचं हे शिल्प आहे. शाळेचं आलेलं रूप आणि रमलेले महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, मुला मुलींमध्ये मुलींमध्ये रमलेल्या आणि त्यांना शिक्षणात दंग झालेला असलेलं हे शिल्प आहे. आपण थोड्या थोड्या वेळात, आपल्याकडे वेळ कमी आहे, कमी वेळात आपण हे सगळं सुरू करू, कव्हर करूया. जसं मुलींना त्यांनी शिकवलं त्याचबरोबर प्रौढ जे आहे तर ज्यांचं शिक्षणाचं वय गेलं असेल पण अज्ञानाचा अंधकार नाहीसा झाला पाहिजे आणि ती अविद्या जावी, मग ती कुठल्याही वयाच्या माणसांची असू दे, ते इथे सावित्रीबाई फुले प्रौढ साक्षरता वर्ग चालवतायत, प्रौढांसाठी शिक्षण देतायत आणि त्याचं असलेलं हे शिल्प आहे. पुढे जाऊया आपण. जीवनामध्ये काही चुका होऊ शकतात, फसवणुकीमुळे असू द्या अगर भावनेच्या भरात असू द्या. ज्या काळामध्ये विधवा गरोदर राहिल्या असतील किंवा कुमारिका गरोदर राहिल्या असतील तर अशा वेळेस त्यांच्यासमोर दोनच मार्ग असायचे, एकतर त्या बालकाची हत्या किंवा स्वतः आत्महत्या करायची, कारण समाज त्यांना जवळ घ्यायचा नाही.
आणि हे जवळ घेण्याचं काम करणं त्या काळामध्ये किती अवघड होतं बघा. क्रांतीज्योती का म्हटलं जातं याचं हे उदाहरण आहे. क्रांती करण्यासाठी खरंच आतमध्ये ऊर्जा लागते आणि ही क्रांतीच आहे. बालहत्या प्रतिबंधक गृह सावित्रीबाईंनी सुरू केलंय, ते असलेलं हे शिल्प आहे त्यांच्या जीवनातल्या केलेल्या कार्याचं. देशातील पहिला हा अनाथाश्रम आहे. 1876-77 साली खूप मोठा दुष्काळ पडला होता आणि तो किती मोठा होता त्याची भयानकता तुम्हाला या चित्रामध्ये दिसेल की अन्नासाठी माणसं तुम्ही किती मेटाकुटीला आली होती बघा. आणि अशा वेळेस हे जे व्हिक्टोरिया बाल आश्रम जे सुरू केलंय महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंनी, त्यावेळेस ते व्हिक्टोरिया बाल आश्रम चालवताना आणि त्यातल्या दुष्काळामध्ये ज्यांना अन्न मिळत नाहीये त्यांच्यासाठी अन्न देत असतानाच हे शिल्प आणि सावित्रीबाई फुलेंच्या जीवनातला हा प्रसंग. त्या काळामध्ये माणसं जनावरांना जवळ करत होती, कुत्र्या मांजरांना जवळ करत होती, पण आपल्यासारखीच माणसं असणाऱ्या माणसांना जवळ करत नव्हती. अस्पृश्यता ही समाजाच्या नसा नसात भिनलेली होती. आणि अशा काळात जाऊन तुम्ही विचार करा की त्यावेळेस आपल्या घराच्या तिथली असलेली विहीर अस्पृश्यांसाठी मोकळी करून देणं याच्यासाठी समाजाचा किती विरोध स्वीकारावा लागला असेल, पण तो या दाम्पत्यानं स्वीकारला आणि ज्यांना समाजानं टाकून दिलं होतं, अस्पृश्य समजलं होतं, बिचाऱ्यांचा काही दोष नसताना अशा माणसांना आपली विहीर मोकळी करून देताना, आपल्या घराची विहीर मोकळी करून देताना हे दाम्पत्य तुम्हाला इथे दिसेल. पती गेल्यानंतर विधवांना सती जावं लागायचं, केशोपन करावं लागायचं. केशोपन म्हणजे डोक्यावरचे केस काढणं. कल्पना करा, स्त्रीच्या डोक्यावरची केस काढल्यानंतर ती कशी दिसेल. या विरुद्ध काहीतरी केलं पाहिजे म्हणून नाभिक समाजाला सोबत घेऊन या प्रथेविरुद्ध क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी संप केला. नाभिक समाजाला सोबत घेऊन आणि तो नाभिक समाजाच्या संपाच्या वेळेसचा हे असलेलं शिल्प आहे.
ज्या महात्मा ज्योतिराव फुलेंनी भक्कमपणे सावित्रीबाईंच्या सोबत आधार दिला ते 1890ला निघून गेले आणि 1890ला निघून गेल्यानंतर त्या प्रसंगात सुद्धा तुम्हाला काय क्रांती दिसेल बघा. महात्मा ज्योतिराव फुलेंच्या आपल्या पतीच्या चितेला अग्नी देणाऱ्या सावित्रीबाई आहेत. पतीच्या चितेला एक स्त्री अग्नी देते, ही समाजासाठी असलेली क्रांतीच आहे. सगळं दुःख बाजूला सारून माझा सुद्धा स्त्री म्हणून तो हक्क आहे आणि त्या चितेला अग्नी देताना सावित्रीबाई तुम्हाला इथे दिसतील. महात्मा ज्योतिराव फुले गेल्यानंतर सत्यशोधक समाजाची धुरा सावित्रीबाईंवरच आली. 1893ला सत्यशोधक समाजाचं अधिवेशन सासवडला झाल्या, त्या अध्यक्षा झाल्या आणि त्यावेळेस त्या अधिवेशनामध्ये मार्गदर्शन करतानाच हे चित्र तुम्हाला दिसेल. म्हणजे तुम्ही जर सगळी शिल्प पाहिली तर तुम्हाला लक्षात येईल, अगदी नायगाव मधल्या त्यांच्या लग्नापासून मुलींची शाळा सुरू करणं, त्याच्यानंतर प्रौढ साक्षरता वर्ग असेल किंवा कुपोषण म्हणजे ज्यावेळेस दुष्काळ पडला त्यावेळेसचं कार्य असेल किंवा विहीर मोकळी करून दिली ती असेल किंवा महात्मा ज्योतिराव फुल्यांचं जाणं असेल, हे सगळं शिल्प पाहत असताना तुम्हाला या दाम्पत्याचा जीवनपटच आपल्या समोर येतो. आपण इथे अजून पुढे जाऊया. 1897 साल, प्लेगची महामारी. आता जसं आपण कोरोना जगानं अनुभवला, त्या काळात प्लेगच्या महामारीमध्ये माणसं मारली जात होती आणि अशा वेळेस डॉक्टर यशवंतांना दवाखाना सुरू करायला सांगून पांडुरंग बाबाजी गायकवाड या अस्पृश्य मुलाला क्रांतीज्योती त्या प्लेगची चिंता न करता स्वतःच्या पाठीवर घेऊन दवाखान्यात जात असताना, मला सांगा असं कोण करेल? असं फक्त आईच आपल्या लेकरासाठी करू शकेल. त्यामुळे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सगळ्या लेकरांच्या आणि महाराष्ट्रातल्या तमाम लेकींच्या आणि लेकरांच्या माताच होत्या, कारण हे मातेशिवाय दुसरं कुणीच करू शकत नाही की प्लेगच्या महामारीत स्वतःच्या जीवाची काळजी न करता, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या अस्पृश्यांच्या एका लेकराला दवाखान्यात घेऊन जाण्याची हिंमत सावित्रीबाईच दाखवू शकतात. या मोठ्या माणसांचं काम जाती पातीच्या पलीकडचं असतं, धर्मांच्या पलीकडचं असतं. आम्हीच अनुयायी त्यांना जातीत किंवा धर्मात अडकवून ठेवतो. हे शिल्प बोलकं आहे. प्रत्येक जातीत आणि प्रत्येक धर्माच्या अनुयायांना, कोणत्याही तो जातीचा असू दे, आम्ही वेगवेगळ्या आमच्या जातीतल्या असणाऱ्या आदर्शांना आम्ही आमच्याच जातीत गुंतवून ठेवलंय. अशा सगळ्याच जातींमधले जे जे आदर्श आहेत त्यांनी फक्त त्यांच्या जातींसाठीच काम केलेलं नाहीये. हे शिल्प आम्हाला सांगतंय हे कुठलं आहे? 1893ला मुंबईमध्ये हिंदू मुस्लिम दंगल झाली. त्यावेळेस समाजामध्ये एकात्मता राहावी, शांतता राहावी यासाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि नारायण मेघाजी लोखंडे यांनी हिंदू मुस्लिमांना एकत्र करून समाजाची एकता टिकावी आणि राष्ट्रीय एकात्मता टिकावी. तुम्ही दोघेही या देशाचे प्रगतीसाठी एकत्र यायला पाहिजे, भांडणासाठी नाही. त्यांच्यामध्ये एकोपा घडवून आणण्यासाठी आणि राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीनं प्रयत्न करणाऱ्या, अशा अर्थानंही क्रांतिकारक असलेल्या सावित्रीबाई आपल्याला या शिल्पात दिसते. चला, बघितलं छान. मंडळी, आपण हे आता हे सगळं शिल्प पाहिलंय आणि हे कुठून पाहतोय आपण? नायगाव मधून त्यांच्या या प्रचिती आपण जाऊ ना पुढे पुढे. नायगाव मधून त्यांच्याच गावातून त्यांच्याच गावात असलेलं हे शिल्प आपण पाहतो. मी महाराष्ट्रातल्या तमाम सगळ्या अभ्यास करणाऱ्या, इतिहासाचा वारसा असणाऱ्या आणि सगळ्या मुलींना, स्त्रियांना सांगेल की तुम्ही आयुष्यात एकदा तरी सातारा जिल्ह्यातल्या खंडाळा तालुक्यातल्या या नायगावी येऊन जा, कारण आज तुम्ही जे शिक्षण घेताय आणि ताठ मानेनं उभे आहात ते या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंमुळेच. त्यामुळे तुम्हाला त्यांच्या गावात यायचंय, जरूर या, नक्की या, आपल्या कुटुंबासोबत या आणि महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा असलेला हा जीवनपट जो इथे दिसतोय तो आपल्या कुटुंबाला नक्की दाखवा. आज मी या ठिकाणी जे आलो याच्यासाठी मला काही जणांचे आभार नक्की मानणं गरजेचं आहे. मागे मी एकदा पळशीला व्याख्यानाला आलो होतो तेव्हा डॉक्टर गोरेगावकर सरांना, भोरचे आमचे डॉक्टर गोरेगावकर सर यांना फार वाटत होतं की मी या जागेत आलं पाहिजे. त्यांच्या आग्रहामुळे मला त्यावेळेस जमलं नव्हतं, पण काल माझं कारीला कान्होजी जेधे काकांच्या वाड्याच्या समोर व्याख्यान झालं आणि त्यानंतर आमचे डॉक्टर प्रदीप पाटील आहेत, त्यांच्याकडे रात्री थांबलो. त्यांची माझी खूप चांगली मैत्री आहे. Doctor Pradeep Patil, doctor Goregaonkar sir यांच्या सगळ्यांच्या आग्रहामुळे मी या ठिकाणी आलो. आमचे वीर सर आहेत, डॉक्टर राजेंद्र नेवसे आहेत, यांनी आम्हाला या इथे हे सगळं बघण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं. त्या सर्वांचेच मनापासून आभार. आणि तुम्हाला हे सगळं आवडतंयच. आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवतोय, आपण त्या जरूर पहा. आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मोबाईल नंबर देऊन ठेवतोय 9822650280. आणि आपण जरूर या, आपल्या मुलींना स्त्रियांना घेऊन इथे जरूर या. आज आम्ही आमच्या प्रचितीला इथं हे दाखवायला खास आणलं, कारण दोन कारणं होती त्याची. एक म्हणजे कारीच्या वाड्यावर ती कान्होजी जेधे काकांचा एक प्रसंग नेहमी शाळेत सांगते, त्याच्यासाठी तिला तो कारीचा वाडा पाहायचा होता. आणि हे सावित्रीबाईंचं तिनं एक कन्या म्हणून, मुलगी म्हणून ते पाहणं आवश्यक होतं, त्यामुळे प्रचितीला घेऊन येता आलं. धन्यवाद.